आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
मेहकर डोणगावमध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये केले स्थानबद्ध. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी व शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापूस या मालास भाव मिळण्यासाठी दिनांक मार्च 19 रोजी मुंबई येथील समुद्रामध्ये सातबारा आणि सोयाबीन व कापूस बुडवण्यासाठी आंदोलन उभे केले होते. त्यासाठी हजारो शेतकरी घेऊन ते मुंबईकडे रवाना होण्यासाठी कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने रवाना होणार होती. त्यातच काही कार्यकर्त्यांना डोणगाव मेहकर येथील पोलीस स्टेशन हद्दीतील कार्यकर्त्यांना डोणगाव येथील ठाणेदार अमरनाथ नागरे साहेब यांनी व त्यांच्या पोलीस पथकांनी सकाळी 4 वाजतापासून कार्यकर्त्यांना धरपकड सुरू केली व त्यांना डोणगाव स्टेशनमध्ये आणून स्थानबद्ध केलेले आहे. सदर प्रशासनाचा हा आंदोलन मोडून काढण्याचा एक प्रयत्न असून हे क्रांतिकारी संघटनेचे कार्यकर्ते कोणीही प्रकारे मुंबई येथे रवाना होऊ नये व हे आंदोलन यशस्वी होऊ नये याकरिता त्यांनी रात्री 4 वाजतापासूनच क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना घरातून उचलून आणण्याचे कार्य केलेले आहे. त्यामध्ये अरविंद दांदडे, संदीप नालिंदे, श्रीकांत काळे बोरकर असे अनेक कार्यकर्ते हे डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध केलेले आहेत. तसेच ज्ञानेश्वर टाले, जावेद खान असे असंख्य कार्यकर्ते हे आज स्थानबद्ध करण्यात आलेले असून अजूनही कार्यकर्त्यांची धरपकड डोणगाव पोलीस स्टेशनचे पथक हे करीत आहेत. तरीसुद्धा आपण बघू शकतो, शेतकऱ्यांना हे सरकार न्याय देणार की हे आंदोलन चिरडून टाकणार, हे आता लवकरच आपल्याला दिसून येईल. आपण पाहत आहात IB7 news bureau report. Buldhana, Pralhad Khodke, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा.
नमस्कार, आपण पाहत आहात IB7 news live. आज रोजी डोणगाव येथे माननीय रविकांत तुपकर भाऊ यांनी जे सोयाबीनचे आंदोलन ठेवले होते, त्यासाठी ते आज मुंबई येथे जाणार होते आणि समुद्रामध्ये शेतकऱ्यांना भाव मिळावा यासाठी सोयाबीन ही फेकणार होते. त्यासाठी त्यांच्यासोबत जे त्यांचे सहकारी कार्यकर्ते निघणार होते, ते आज रोजी डोणगाव येथील पोलीस स्टेशनने त्यांना स्थानबद्ध केलेले आहेत. तेव्हा आपण प्रत्यक्ष कार्यकर्त्यांना विचारूया, त्यांना का स्थानबद्ध केलं आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. तर आपला प्रथम परिचय द्या.
मी अरविंद दांदडे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते म्हणून आम्ही कार्य इथं करतो. उद्याला आमचे मुंबई येथे आंदोलन होते. आमचे नेते क्रांतिकारी शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष रविकांतजी तुपकर साहेब यांच्या नेतृत्वात उद्या मुंबई येथे आमचे आंदोलन होते. आमच्या आंदोलनाची दिशा अशी होती की तिथे आम्हाला सातबारा आणि सोयाबीन आणि कापूस हे समुद्रामध्ये डुबवायचा होता आणि सातबारा हा बुडवून शेतकरी कर्जमुक्त झाला असं आम्हाला घोषित करायचे होते. परंतु शासनाने, राज्यकर्त्याने, या राज्यकर्त्याने पोलिसांच्या आडून आमच्यावर अन्याय केला, कारण त्यांनी आम्हाला सकाळी 4 वाजता, कोणाला 2 वाजता सकाळीच आम्हाला झोपेतूनच त्यांनी उठून आणले आणि आमचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. परंतु सरकारला मी एवढे सांगू इच्छितो की आमचे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न जरी केला असेल तरी आमचे आंदोलक आम्ही गनिमी काव्याने अगोदर तिथे पाठविलेले आहेत. हे आंदोलन होणारच आहे. त्यांनी किती दडपशाही केली तर हे आंदोलन होणारच, हे आमचे शब्द आहे.
अशा रीतीने स्वाभिमानी आपल्या क्रांतिकारी संघटनेचे रविकांत तुपकर यांचे कार्यकर्ते हे आज पेटून उठलेले आहेत. त्यांना कितीही स्थानबद्ध केले, कितीही पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर जबरदस्ती केली तरीसुद्धा ते कोणत्या ना कोणत्या मार्गे त्यांचे आंदोलन हे पूर्ण करण्याचा त्यांचा ठाम निश्चय झालेला आहे. त्यानंतर आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. आज रोजी प्रशासनाने जबरदस्ती करून तुम्हाला घरातून उचललेलं आहे. ते तुमचं हे जे आंदोलन मोडीत काढण्याचे शासनाचे जे प्रयत्न चालू आहेत, तर त्यांना शासन यशस्वी होईल किंवा तुमचं जे आंदोलन आहे ते तुम्ही ठामपणे करणारच आहात?
आम्ही झोपेतच होतो. 4 वाजता पोलीस लोक आले आणि काहीकडे म्हणजे घरचे आरबळे बुवा कशाला चालवणं काय आहे आणि आपण दुसरे शेतकऱ्यासाठी हे करतो. पण इथं आलो बुवा, मग पाहिलं तर मग सगळे शेतकरी जमा होईल ते. बाकीचे आम्ही 4 वाजता निघणार होतो आणि इथं असल्याच्यानं आता त्यांना होणार नाही, पण रविकांत तुपकर साहेब हे आंदोलन करतीलच.
म्हणजे अशा रीतीने आणखीन काही तुमचे सहकारी समजा स्पॉटवर पोहोचलेले आहेत?
नाही, गेले ते.
हां, येणे प्रकारे हे आंदोलन होणारच आहे. प्रशासनाने कितीही दबाव आणला तरी या संघटनेच्या माध्यमातून आंदोलन हे होणारच. ठीक आहे, तर बघू आपण याच्याकडे प्रशासन कोण्या नजरेने बघते तर. धन्यवाद.